रामकृष्ण हरी. मित्रांनो, हा बघा, हा ऊस आहे. हा विघ्नहर सहकारी साखर कारखान्याला ऊस आपण दिलेला आहे आणि <clears throat> याची तोड अठ्ठावीस जानेवारीला चालू झाली आणि एक जानेवारीला संपली. तर आज किती दिवस झालेले आहेत? आज चौदा तारीख आहे, म्हणजे चौदा दिवस झालेले आहेत. तर ह्या ऊसाला इतका फुटवा आलेला आहे. हा शहाऐंशी झिरो बत्तीसचा ऊस आहे, इतका फुटवा आलेला आहे. आणि विघ्नहर स सहकारी साखर कारखाना कायम म्हणजे ऊसतोड करत असताना ओळी पाचट करतो. बघा, त्या पाचटाच्या त्याने ओळी ओळी तयार केलेली आहे. बघा, ह्या इथे एक ओळ आहे, त्याच्यानंतर एक ओळ, त्याच्यानंतर एक ओळ, ह्या तीन ओळी दिसतात आणि त्याच्या पलीकडे एक ओळ आहे. आणि या ठिकाणी बघा, इथे एक ओळी पाचटची एक ओळ आहे. आता आपल्या पुढे असा प्रश्न आहे, पंधरा दिवसात ऊसाचा इतका फुटवा झालेला आहे, तर आपल्याला ह्या शेतामध्ये हा जो पाचट आहे, या पाचटाची कुटी करायची होती. पण आता प्रश्न असा उभा राहिला का ऊसाचा इतका फुटवा झाल्यामुळे ह्या पाचटाची कुटी कशी करावा आणि कुटी केल्यानंतर हे सगळं मोड जळून जातील. जळून जाते म्हणजे ते कुटी केल्यानंतर सगळं मोड नष्ट होऊन जाणार. तर आपण कारखान्याच्या लोकांना फोन केला, काही तज्ज्ञ शेतकऱ्यांना फोन केला. तर आपल्या पुढं आता असा प्रश्न आहे, ह्या शेतामध्ये कोणतीही मशीन न कोणतीही मशीन न वापरता हे पाचाट कुजलं गेलं पाहिजे. यासाठी आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि पंधरा दिवसात शहाऐंशी झिरो बत्तीसचा ऊस इतका फुटलेला आहे, म्हणजे हा पुढं पुढं चालून दोन महिने अगोदर ऊस दोन महिने अगोदर तोड येणार. आणि दोनशे पासष्टचा आपला ऊस तुटून गेलेला आहे महिन्यापूर्वी, त्याला अजून एवढा फुटवा झालेला नाही, पण ह्या ऊसाला एवढा फुटवा झालेला आहे. तर कारखान्याचं असं म्हणणं आहे, तुम्ही जरी हे पाचाट पाचाट आपल्या पेटून द्यायचं नाही, पण ते म्हटले पाचाट जरी पेटून दिलं तरी ऊसाचा फुटवा होणार आहे आणि कुटी जरी केली तरी ऊसाचा शंभर टक्के फुटवा होणार आहे. पण ऊसाचा जरी फुटवा होणार असला तरी पण आता हा जो ऊस फुटलेला आहे मग हा नष्ट करायचा का, असा मोठा प्रश्न आहे. <clears throat> आमचे एक तज्ज्ञ शेतकरी आहेत ऊसात ऊसामध्येच, श्री चंद्रकांत शिवराम बांगर त्यांनी असं सांगितलं का ज्या ठिकाणी ओळी पाचट केलेली आहे त्या ओळी पाचटाचं मधलं काही पाचट तुम्ही मोकळ्या सऱ्यांमध्ये टाका आणि मोकळ्या सऱ्यांमध्ये टाकल्यानंतर ते दाबून घ्या, जेणेकरून पाणी जाईल पाणी जाईल त्याच्यामध्ये आणि फक्त तुम्हाला हे पाचट कुजवाय थोडा जास्त त्रास घ्यावा लागेल, ते एकाएकी पाचट कुजणार नाही असं त्यांचं म्हणणं आलेलं आहे. तर काय झालं, शहाऐंशी झिरो बत्तीचा ऊस आपण पहिल्यांदाच केला आणि एवढा जबरदस्त फुटवा, आपण फुटवा म्हणजे हा खोडव्याचा फुटवा आहे, आपण पाहिलं नव्हता, आपल्याला कल्पना नव्हती, त्यामुळं आम्हाला थोडा दोन दिवस यायला उशीर झाला शेतामध्ये. पण शहाऐंशी झिरो बत्तीची जर कुटी करायची असेल तर ऊस तुटून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी कुटी करायला पाहिजे, नाहीतर मग एवढा जर गॅप पडला तर मग ही असा फुटवा लगेच होऊ शकतो. आता आपण प्रत्यक्ष आहे ना शेतात जाऊन बघू. हे बघा फुटवा किती झालेला आहे. पंधरा दिवसात एवढा फुटवा झालाय का आम्हीच म्हणजे मला तो थोडा आश्चर्यच वाटलं. हे बघा असा कॅमेरा वर केल्यानंतर तुम्हाला तो फुटवा दिसतो एक सारखा. आता बघ हे जे ओळी पाचट केलेली आहे कारखान्याने, हे बघा एक हे तसं एका सरीमध्येच ओळी पाचट केलं, पण त्याच्यामुळे आहे ना शेजारच्या दोन सऱ्यांमध्ये सुद्धा पाचट आलेलं आहे. ते पाचट आपल्याला शेजारच्या दोन सऱ्यांमध्ये थोडं विभागून द्यावं लागेल. थोडं कष्टाचं काम आहे, कष्टाचं काम आहे, पण ते जर केलं तर हे आपले जे बघा हा किती फुटवा झालेला आहे.
ती आमची मंडळी आहे, तिचं असं म्हणणं आलं का ज्या ठिकाणी ओळी पाचट केलेलं आहे त्या तीन सऱ्यांमध्ये पाचट, त्या तीन सऱ्यामध्ये पाचट पांगवायचं आणि ते पेटून द्यायचं. पेटून दिल्यानंतर मग ते तीन सऱ्यांमध्ये जे आलेलं आहे, जो फुटवा आलेला आहे तो जळून जाईल आणि शेजारच्या सळ्या सऱ्यांमधला बी फुटवा जळून जाईल. त्यामुळं त्यामुळं नुकसानच होईल. त्यापेक्षा आहे ना आपण अजून काय तज्ज्ञ शेतकरी असतील किंवा विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या तज्ज्ञ, तसं मी त्यांना फोन करून विचारलं होतं. साहेब म्हटले आता हे आपण पाट पाण्याने देतो. साहेब म्हटले, चव्हाण साहेब म्हटले तुम्ही जर ठिबकला खर्च केला तर हे पाचट अगदी शंभर टक्के कुजल, काहीच अडचण येणार नाही. तसे ऊसा ऊसामध्ये फार तज्ज्ञ शेतकरी आहेत. आपण काही शेतकऱ्यांचा अजून अनुभव ऐकू, कारण नुकसान नको व्हायला, फायदा व्हायला पाहिजे. हे शेतीचं गणित आहे, गणित राखायचं असतं. आता मस्त बाकीच्या शेतीमालात सगळं शेती तोट्यात जाते, पण जास्तीत जास्त फायदा कसा राहील शेतीमध्ये ह्या आधारे शेती केली तरच शेतकरी तरू शकतो. बघा इथं मंदिर आहे, वनस्पती महाराज मंदिर. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ह्या मंदिराचा म्हणजे मंदिराचं काम करायचे आपल्याला. हे बघा थोडा चौथरा तयार केलेला आहे. हे बघा इथं विटा आहेत आणलेल्या आहेत. पण हे नेमकं हे जे मंदिर आहे नेमकं शेतात असल्यामुळं आणि चारही बाजूने ऊस असल्यामुळं इथं थोडी अडचण आहे. तरी पुढच्या काळामध्ये ह्या मंदिर मंदिराचं बांधकाम नक्कीच होईल. तसे इथं सगळे शेतकरी चांगले आहेत आणि भाविक आहेत. आता जेवढं रान मोकळं दिसतंय, पण आपण पाठीमागे बी व्हिडिओ दाखवले होते का इथं फार मोठं वाघाचं फार मोठी भीती असती. तर आता ऊस तुटून गेल्यामुळं रानं सगळी मोकळी झाली बघा.
बघा, रानं सगळी मोकळी झालेली आहे. रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शिवराय.